रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. व्रत एकादशी करीन उपवाशी, गाईन अहर्निशी मुखे नाम. येणाऱ्या दहा तारखेला पुत्रदा एकादशी आहे. तर या एकादशीच्या दिवशी आपल्याला काही सेवा करायच्या आहेत, ते मी आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ज्यांना संतानप्राप्ती होत नाही त्यांच्यासाठी सुद्धा सेवा आहेत आणि ज्यांना मुलं बाळं आहेत पण मुलाबाळांची प्रगती व्हावी असं वाटत असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा सेवा आहेत. पुत्रदा एकादशी वर्षातून दोनदा येते, एक श्रावण महिन्यात आणि दुसरी पौष महिन्यामध्ये. तर पुत्रदा एकादशी म्हणजे पुत्र प्रदान करणारी एकादशी, म्हणून ज्यांना संतान प्राप्ती होत नसेल त्यांनी या दिवसापासून एकवीस दिवसापर्यंत भगवान गोपालकृष्णाची म्हणजेच लड्डू गोपालाची सेवा करायची आहे. तर ती सेवा काय आहे बघा. आपल्या घरामध्ये जे लड्डू गोपालजी आहेत आजच्या दिवसापासून त्यांना पंचामृताने अभिषेक घालायचा आहे व त्यांची षोडशोपचार पूजा करून धूपदीप दाखवल्यानंतर आपल्याला संतान गोपाळ मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र तुम्ही तीन माळा किंवा पाच माळा त्याचा दररोज एकवीस दिवसापर्यंत जप करू शकता. तो मंत्र असा आहे: देवकी सुतम गोविंदम वासुदेव जगतपते देही मे तनयम कृष्ण त्वमाहम शरणांगतः. हा मंत्र आहे. याचा कमीत कमी आपल्याला पाच माळी तरी रोज एकवीस दिवसापर्यंत जप करायचा आहे व त्यानंतर बाकीच्याही काही सेवा करायच्या आहेत. त्यामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा पाच माळी आपल्याला जप करायचा आहे. काहींची लहान मुलं त्रास देतात, काहींची अभ्यास करत नाहीत, काहींची शाळेत जाऊनही अगदी त्यांना खूप प्रयत्न करूनही खूप अभ्यास करूनही यश मिळत नसेल तर अशा मुलांसाठी सुद्धा आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. विष्णू भगवंताचे अनेक मंत्र आहेत, त्यापैकी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः त्या मुलांना सुद्धा या दिवशीपासून आपल्याला जप करायला लावायचा आहे. याने सुद्धा खूप मोठा फायदा होतो आणि आईवडिलांनी आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी काही सेवा आहेत त्या करायच्या आहेत. त्यापैकी पहिली सेवा अशी आहे, आपल्याला पुरुष सूक्त म्हणायचं आहे. तर सोळा वेळा हे पुरुष सूक्त आपल्याला एकादशीपासून म्हणायला सुरुवात करायची. त्यानंतर स्त्री सूक्त म्हणायचं आहे. ही सेवा करण्या अगोदर आपल्याला आपल्या गुरुमंत्राचा जप करायचा आहे, त्यानंतरच या सर्व सेवा करायच्या आहेत.
विष्णू सहस्रनाम एक वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर गीतेचा पंधरावा अध्याय हा सुद्धा आपल्याला याच दिवशीपासून पठण करायचा आहे. पुरुष सूक्त, स्त्री सूक्त मराठीतून म्हटलं म्हणजे प्राकृतमध्ये म्हटलं तरीसुद्धा चालतं, काही हरकत नाही. आता ही सर्व उपासना करण्यासाठी खूप वेळ लागणार आहे, पण आता आपल्याला जर काही मिळवायचं असेल तर वेळ हा द्यावाच लागणार आहे. म्हणून जसा वेळ मिळेल एकवीस दिवसापर्यंत या जर तुम्ही सर्व सेवा केल्या तर खूप मोठा फायदा आपल्या जीवनात होईल आणि सर्वच प्रकाराने आपली प्रगती व्हायला लागेल. म्हणून या सेवा नक्कीच दहा तारखेपासून करा. ज्यांना शक्य नाही त्यांनी पुढच्या पंचवीस तारखेला सुद्धा एकादशी आहे तेव्हापासून या सेवा केल्या तरीसुद्धा चालेल. ज्यांना सर्व सेवा शक्य नसतील त्यांनी जेवढा वेळ असेल आपल्याकडे तेवढा वेळ का होईना पण भगवंताचं भजन केलंच पाहिजे. एखादी तरी सेवा आपण यातली जर केली तर आपल्याला खूप मोठा फायदा होईल. म्हणून या सेवा अवश्य करा आणि भगवंताची कृपा मिळवा. रामकृष्ण हरी.